जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय पंधरा ओवी क्रमांक दोनशे नव्वद या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: सूर्योदया सरशी रात्री पळोनी जाय अपेशी, गेली देह अहंता तैशी अविद्ये सवे. अतिशय सुंदर अशी ओवी आहे आणि ओवीचा थोडक्यात अर्थ असा आहे, सूर्योदय झाल्याबरोबर ज्याप्रमाणे रात्र पळून जाते त्याचप्रमाणे आत्मस्वरूपी लीन झालेल्या व्यक्तीचा देहाभिमान पळून जातो. थोडक्यात काय, तर ज्याने देहाभिमान बाळगलेला आहे त्याला सुखदुःखांची जाणीव होते, मात्र ज्याने देहाभिमानाचा त्याग केला आहे त्याला सुखदुःखे जवळही येत नाहीत. ज्याप्रमाणे सर्प हा गरुडाला कधीही पकडू शकत नाही, त्याचप्रमाणे आत्मस्वरूपी लीन झालेल्या व्यक्तीस ही सुखदुःखे कधीही जवळ येत नाहीत. ज्याप्रमाणे जळत्या डोंगरावर बी टाकले असता ते कधीही उगवत नाहीत, त्याचप्रमाणे ज्याला आत्मिक स्वरूपाचे ज्ञान प्राप्त झाले आहे व ज्याचा देहाभिमान गेलेला आहे त्याच्या मनामध्ये षडविकार कधीही येत नाहीत. थोडक्यात काय, तर आत्मस्वरूपी लीन झालेल्या व्यक्तीला संसार हा खोटा आहे, मिथ्या आहे याची जाणीव होते आणि भगवंताचं नाम हेच एक सत्य आहे हे समजते. जय जय रामकृष्ण हरी.